नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. तर आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहे. धनगर बांधवांनो, महाराष्ट्रात संपूर्ण धनगर समाजात भाजप विरुद्ध पुकारलेला लढा हा योग्य आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आपापल्या पद्धतीने भाजप विरुद्ध धनगर समाज उभा होण्यासाठी जेवढे कॉन्टॅक्ट होऊ शकतील तेवढे करा. भाजप पक्षाला एकही मत जाणार नाही, तसेच भाजप समर्पित पक्षाला किंवा उमेदवाराला सुद्धा एकही मत जाणार नाही असा तीव्र संदेश प्रत्येक धनगर बांधवांपर्यंत पोहोचला पाहिजे. हे काम प्रत्येक धनगर बांधवांचे आहे. ज्या मतदारसंघात धनगर बांधव लोकसभेला निवडणुकीत उभे असतील त्या मतदारसंघातील सर्व धनगर बांधवांनी धनगराला मतदान करावे. महाराष्ट्रात भाजप पक्षाला लोकसभेला एकही उमेदवार निवडून जाऊ नये हा प्रयत्न धनगर समाजाने करायचा आहे. धनगर समाजाचे आठ ते दहा खासदार कसे निवडून जातील हा सुद्धा प्रयत्न धनगर समाज सतत करत राहील. धनगर समाजाने राष्ट्रीय पक्षाला मतदान करायचे व धनगर समाजाने धनगरालाच मतदान करायचे. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना यांना अजिबात मतदान धनगर समाजाने करू नये. परंतु काही मतदारसंघ अपवाद आहेत. अकोला जिल्ह्यातील धनगर समाज हा वंचित आघाडीसोबत आहे. काही मतदारसंघात राजकीय परिस्थिती वेगळी निर्माण होते. उदाहरणार्थ महादेव जानकर साहेब यांना मराठा समाज मतदान करण्यास तयार आहे. यापूर्वी मराठा समाजाने महादेव जानकर साहेब यांना मतदान केले. तसेच माळी समाज सुद्धा महादेव जानकर साहेबांना मतदान करण्यास तयार आहे. पश्चिम महाराष्ट्रात मराठा धनगर हे समीकरण पूर्वीपासून चालत आले आहे. यामुळे मराठा समाज धनगर समाजाला साथ देण्यास तयार असतो. काही जिल्ह्यात त्या जिल्ह्याच्या परिस्थितीनुसार भूमिका तयार होते. धनगर समाजाने धनगर समाजालाच मतदान केले पाहिजे. धनगर समाजाने नेतृत्व उभे झाले पाहिजे. धनगर समाजाचा उमेदवार कसा निवडून येईल हे धनगर बांधवांना समजलं पाहिजे. धनगर समाजाने इतर लोकांना जोडण्याचा प्रयत्न करावा. राजकारण म्हणजे बुद्धिबळाचा खेळ. जर एखाद्या मतदारसंघात धनगर उमेदवार पडत असेल तरीही धनगर बांधवांनी धनगराचा उमेदवार शंभर टक्के निवडून येईल असा प्रचार करायला पाहिजे. राजकारण म्हणजे काय? आपल्या उमेदवारासाठी विशिष्ट वातावरण तयार करणे. विशिष्ट वातावरणातून सहज दहा टक्के इतर समूह जुळणे सुरू होतात. एक एक मत आपल्याकडे कसं येईल याच्यावर जास्त भर द्या. आजारी व्यक्ती, वृद्ध व्यक्ती, बाहेरगावचे असलेले लोक सर्वांकडून व्यवस्थित मतदान करून घ्या. धनगर बांधवांनो, लोकसभेला उभे असलेले धनगर बांधवांना आपण सर्वांनी मिळून निवडून आणायचे आहे. आजपासून बुद्धिबळाचा गेम खेळणे सुरू करा. धनगर समाजाने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केलेली मेहनतीपासून धनगर समाजाला रिझल्ट मिळणार. काही खासदार तर निवडून येतीलच. परंतु येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री धनगर समाज ठरणार. धनगर बांधवांनो, काही पण झालं तरी आपल्याच पक्षाला मतदान करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.